नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण दोनशे पाच कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये जुन्या कांद्याच्या सत्तर गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. जुन्या कांद्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. जुना मोठा कांदा तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज जुने कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि जुना सरासरी कांदा दोन हजार रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला गेलेला आहे. तसेच सोलापूर येथे नवीन कांद्याच्या शंभर गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. नवीन कांद्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार सहाशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. नवीन मोठा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज नवीन कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. नवीन सरासरी कांदा एक हजार रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. सोलापूर येथे पांढऱ्या कांद्याच्या पस्तीस गाड्यांची आवक ही आज दाखल झालेली आहे. पांढऱ्या कांद्याला आज एक हजार रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.